परंतु एका पैसेवाल्याच्या घरी बसायला लागलेत आणि त्या माणसाला जे नाव सांगले त्याच नावाचे पंचनामे घेतात. आणि जर समजा आतले कोणी गेले, नाही नाही हम करते नाही, हमारा कोई मालक है क्या, अबे साले हो, तुम्ही आमचे नोकर आहात, हे यांना सांगण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आपल्या लाल झेंड्यामध्ये एवढी धमक आहे, गेल्या वर्षीचे बारा नाही सोळा करोड रुपये या लोकांनी जे बोगस नावं टाकले होते ते सर्व आपण रोखून ठेवलेले आहेत. आपण वेगवेगळे आंदोलन केले पस्तीस, आणि आता निवडणुका आपल्या महानगरपालिकेतल्या असल्यामुळं अनेक चुटूर पुटूर संघटनाचे कार्यकर्ते देखील पुढे येऊन म्हणायला लागले की आम्ही तुम्हाला मदत मिळवून देतो. त्याला स्वतःलाच मदत भेटलेली नाही, ते आपल्याला मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. आता आपण बघतो पूर्वस्थांच्या मागण्याच्या अनुषंगाने आपल्यासोबत भीम आर्मी संघटना जी आहे त्यांनी देखील आज आंदोलन केलेलं आहे. यापूर्वी देखील मी म्हणजे त्यांचा उल्लेख केला. तर आपल्याला आता काही नारे द्यायचे आहेत, त्या नाऱ्यामध्ये आपल्या मागण्या आहेत. माझ्या पाठीमागे जोरात नारे देणार का नाही? आवाज तो म्हणल्यावर हा एक आहे म्हणायचं. अरे आवाज दो, आवाज कुठे बघा, वर साहेब आहेत बसून, वर साहेब आहेत त्यांना आवाज गेला पाहिजे का नाही? बघ जोरात आवाज काढायचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. सर्वांना सानुग्रह अनुदान मिळालेच पाहिजे, सर्वांना अनुदान मिळालेच पाहिजे, सरसकट अनुदान मिळालेच पाहिजे, थकीत अनुदान मिळालेच पाहिजे, सर्व मागील अर्ज तातडीने मंजूर केलेच पाहिजे, अनियमितता करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. बाबा साहब के देश में दादागिरी नहीं चलेगी, शिवाजी महाराज के देश में हुकुमशाही नहीं चलेगी, भगत सिंह के देश में तानाशाही नहीं चलेगी. अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. तात्काळ पंचनामे झालेच पाहिजे, सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजे, अरे सर्वांना अनुदान मिळालेच पाहिजे. पालकमंत्री जवाब दो, मुख्यमंत्री जवाब दो, उपमुख्यमंत्री जवाब दो. अरे जवाब तुमको देना होगा. अरे तलाठी साहब जवाब दो, बिल कलेक्टर जवाब दो, मंडळ अधिकारी जवाब दो, घोटाळा करून पूरग्रस्तांचं वाटोळ करणारे नालायक प्रशासन मुर्दाबाद. घोटाळा करून पूरग्रस्तांचं वाटोळ करणारे नालायक प्रशासन मुर्दाबाद. सर्वांना अनुदान मिळालंच पाहिजे. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. इन्कलाब जिंदाबाद. सर्वे करणाऱ्यांवर भेदभाव करणाऱ्या सर्वे करणाऱ्यावर तात्काळ कारवाई झालीच पाहिजे. अरे दादागिरी तानाशाही नहीं चलेगी. अरे तानाशाही हुकुमशाही नहीं चलेगी. सर्वांना अनुदान मिळालेच पाहिजे. अरे अनुदान आमच्या हक्काचं. सर्वेक्षण करण्याचे आणि पंचनामा करून अनुदान वाटप करण्याचे आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत, परंतु महानगरपालिकेचे बिल कलेक्टर आणि तहसीलचे काही तलाठी हे जाणीवपूर्वक सरसकट पंचनामे न करता काही मोजक्या प्रतिष्ठित लोकांच्या घरी बसून पंचनामा करत आहेत आणि यामध्ये आर्थिक उलाढाल होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसचं एक ते तीन सप्टेंबर अनुदान जे आहे सोळा हजार लोकांचं म्हणजे सोळा कोटी अनुदान आणखी वाटप करण्यात आलेलं नाही. त्यामध्ये आमच्या देखील तक्रारी होत्या, परंतु साठ सत्तर टक्के लोक जे खरे पूरग्रस्त आहेत त्यांचं अनुदान तातडीने वाटप करावं ही आमची मागणी आहे. आता दोन हजार पंचवीसचं ऑगस्टच्या महिन्यात आपलं अठ्ठावीस ऑगस्टचं जे सर्वेक्षणाचं काम आहे ते पारदर्शक पद्धतीने व्हावं. दरवर्षी आमच्या युनियनच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेमध्ये अर्ज दाखल केले होते आणि त्या अर्जामध्ये नमूद केलेलं आहे की आपल्या घरी येऊन सर्वेक्षण करावं, पंचनामा करावा. ते अर्ज महानगरपालिका स्वीकारण्यास तयार नाही. ही दादागिरी आहे आणि ही दादागिरी महानगरपालिकेची खपवून घेतली जाणार नाही. मग आम्हाला गिरीश कदमचे काय धंदे आहेत ते माहीत आहेत, आयुक्त साहेबांनी भूखंड कसे विकलेले आहेत ते सर्व माहीत आहे. या सर्व त्यांच्या काळ्या भानगडी आम्हाला काढण्याची वेळ आणू नये. रीतसर सर्वे करावा, सरसकट सर्वे करावा. आणि यावर्षी प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे, एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला सानुग्रह अनुदान देण्याचा तो अत्यंत अन्यायकारक आहे. हे बाराशे स्क्वेअर फूट फुटामध्ये तुम्ही चार घरकुलं मंजूर करून दिलेले आहेत आणि चार तिथं कुटुंब राहतात आणि तुम्हाला लाज वाटत नाही, तुम्ही एका घरात एका फक्त वडिलांच्या नावानं अनुदान देतो म्हणता. याचा अर्थ असा आहे प्रशासन घरी भांडणं लावाय भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळं हे सर्व त्यांचे डावपेच आम्ही हाणून पाडणार आहोत. नांदेड शहरामध्ये जे किरायेदार असतील, भाडेकरू असतील किंवा आमचे जे स्थलांतरित मजूर आहेत त्या सर्व मजुरांना सरसकट सानुग्रह अनुदान देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. अनुदान जर या आठ दिवसात मिळालं नाही तर अत्यंत तीव्र आंदोलन तहसील कार्यालय, महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही लाल झेंडा, जो रक्ताचा झेंडा आहे, जो अण्णाभाऊ साठेंचा झेंडा आहे, जो भगतसिंग सुखदेव राजगुरूंचा झेंडा आहे, तो झेंडा घेऊन आम्ही आज तीन तारखेपासून आंदोलन सुरू केलं आहे. त्या आंदोलनाची व्याप्ती उद्यापासून आणखी वाढवणार आहोत. धन्यवाद.